लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाथर्डीच्या नरहरी नगरात मंगळवारी सायंकाळी दोन बालकांवर मोकाट श्वानांनी हल्ला करत त्यांना गंभीररित्या जखमी केलं. नागरिकांच्या सतर्कतेमुळे या चिमुकल्यांचा जीव अगदी थोडक्यात वाचलाय. पालिकेनं मोकाट श्वानांचा त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिक रहिवाशांनी दिला. पाथर्डी फाटा येथे नरहरनगर परिसरात किशोर जगताप यांच्या घरी कोपरगाव येथून पाहुणे म्हणून आलेल्या स्वराज दीक्षित याला दुपारी 3 वाजता घराबाहेर खेळत असताना श्वानाच्या झुंडीनं गंभीर जखमी केलं. तर रात्री 10 वाजच्या सुमारास कस्तुरी गोडसे या बालिकेला देखील गंभीर जखमी केलं. दोनही बालकांना दवाखान्यात दाखल करण्यात आलंय. स्वराज हा त्याच्या आत्याच्या घरी आजीसोबत आलेला होता. याच दिवशी सकाळी घराबाहेर बांधलेल्या वासरालाही मोकाट श्वानांनी जखमी केल्याची घटना घडल्यानं नागरिकांसह पाळीव प्राण्यांचा देखील धोका वाढल्याच्या तक्रारी वाढत आहेत. कुठल्याही भागात मोकाट श्वानाबाबत तक्रारी असल्यास नागरिकांनी पालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाकडे तक्रारी कराव्यात. पालिकेकडून तातडीनं वाहन पाठवून मोकाट श्वान पकडून नेले जातील, असे आवाहन मनपाचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद सोनवणे यांनी केले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.